नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो एम आय टी कॉलेजमध्ये. इथे एक आर्मीचा इव्हेंट आहे, आपल्याला घ्यायला मोठे भाऊ आलेला आहे. इथं सतीश दादा आहे. बघू आपण आता मध्ये कसा इव्हेंट वगैरे आहे. जैसे कि आप देख सकते हैं एम I T campus कैसे अंदर से देख
तसेच अ, उपस्थित मान्यवर
देख
यांचे मी अ, हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. आणि मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं याचे एक रेजिमेंटचा याचा एक आदर आणि सन्मान नेहमी.
रेजिमेंटच्या वतीनेही केक कटिंग करणार.
प्रति या संवेदना, सर्वांप्रती या संवेदना, त्रिवार ही मानवंदना, समता सैनिक दलाची, त्रिवार ही मानवंदना.
जसं की तुम्ही बघू शकता जसे की आप लोग जसं की तुम्ही बघू शकता, आम्ही आता इथे एम आय टी कॅम्पसमध्ये आहे. इथे दीदीन त्यांचा फोटोशूट चालू आहे. मोठे भाऊ फोटो काढतोय. ही छोटी ताई, मोठी ताई. त्यानंतर ही दीदी पण आली एक छोटासा फोटो सेशन करायला. इथे तुम्ही बघू शकता विजयस्तंभ. इथं बबलू आमचा, तो एकदम एस्थेटिक आहे आमच्या फॅमिलीमध्ये. त्यानंतर इथं फक्त रईजी दाखवते आहे. ते आमचा फोटो सेशन चालू आहे. सगळेजण पोजेस देते आहे इथं अलग अलग. एक ग्रुप फोटो होतोय इथं. बबलून मी उभा आहे. आता आम्ही सगळे भाऊ एम आय टी कॉलेजचा कॅम्पस बघतोय. छोट्या दादा, मोठ्या भाऊ बबलू, त्यानंतर आमचे मोठे भाऊ, मोठे बंधू आमचे.
अरे आमदार साहेब कसे, बरे आहे का?
सॉरी बबलू भाई. हे एम आय टी कॉलेजची पार्किंग आहे. आम्ही आता सध्या कॅम्पस व्हिजिट करतोय, पण फ्युचरला कधी आम्हाला वाटलं इथं ऍडमिशन घ्यायचं तर त्यामुळे. तर मी माझी बाईक त्या तिकडं पार्क केली ती, आता मी माझ्या दुसऱ्या पार्किंगमध्ये पार्क करायला चाललो. इथे एम आय टी कॅम्पस तुम्ही बघू शकता. नुसतं मुलं बाहेर फिरताय. घरच्यांना वाटतं इथं अभ्यास करायला येते, पण हे बाहेर फिरणारे दिसते. जसं आता आम्ही चाललो फिरायला. बबलू माझ सगळं. चल बबलू.
तुम्ही बघू शकता एम आय टी कॅम्पस कसा आहे. नुसतं कॅम्पस मध्ये गर्दी दिसतीये, लेक्चरच्या नावावर वाटतं पोरं बाहेर फिरते. एकदम एस्थेटिक लुक्स वाईज मी इथं फिरायला आलेलो आहे. तिथं फोटो सेशन चालू आहे त्यांचं, शकता सगळ्यांचं फोटोशूट चालू आहे. आणि बिना माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण तुम्ही सबस्क्राईब नाही करत, नुसतं व्हिडिओ बघत राहत्या. अरे कोणतरी सतीश दादाचा पण फोटो काढा रे बिचारा.
काढला काढला, झालं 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 आमदार साहेब.
थांब थांब. हा ना. हे इथं तिथे
राहा तुम्ही उभा राहा, तुमचा काढतो फोटो. हा, उभा राहा.
तिथं हे त्या इव्हेंट अटेंड करायला नाही आलेले, नुसतं फोटो सेशन करायला आलेले. सगळे डबल डबलचे पोजेस देत आहे. तिथं बबलू फोटो काढतोय त्यांचा. छोटा दादा उभा आहे. दादाला कॅमेऱ्यामध्ये यायला जास्त आवडत नाही. सध्या लेफ्टनंटची तयारी करतोय सीडीएस ची. बघू शकता तुम्ही आता हे दादा आणि ते बोर झालेले, ते इथं बसले, ताईन ते इथं उभा आहे. आता आम्ही वापस हॉलमध्ये चाललेलो आहे, तर बघू आता इव्हेंट कुठपर्यंत आलेला आहे, काय काय भाषण वगैरे चालू आहे.
चला बोलवलं आपल्याला, चला पटापट. ते बॉटलचं काय करायचं?
तर मी पण असा ड्रेस घालून यायला पाहिजे असतं तर काय मस्त वाटलं असतो. बबलू, मी, दादा.
बहादुरी और कर्तव्य निष्ठा के साथ बटालियन ने इन कामों में सराहनीय अट्ठाईस सितंबर दो हज़ार अक्षरधाम मंदिर, गुजरात, श्रद्धालुओं की भारी भीड़ के
तसं मी आता आम्ही मंथन हॉलमध्ये आलेलो आहे, बघू शकता.
हॅलो, सर्वांना विनंती आहे.
या आंतरिक सुरक्षा के गंभीर क्षण महार के सैनिकों ने हमेशा इतिहास बनाया है। सन उन्नीस सौ बयालीस में एक महार ने रांची में और क्षेत्र सम्मान प्रदान किया गया। परम क्षेत्र जम्मू कश्मीर सम्मान प्रदान किया गया। सत्रह सितंबर सन उन्नीस सौ पैंसठ दस महार बटालियन को।
हॉलच्या बाहेर आलेलो आहे. इथं मावशी त्यांचा डबल फोटो सेशन चालू झालेला आहे वाटतं. आपण पण यांच्या सोबत थोडे थोडे फोटोज क्लिक करू आता. इथं मम्मी त्यांना फोटो सेशन करायचं, त्यामुळे आपण थांबलेलो आहे. तर मम्मी त्या आता इथं फोटो सेशन साठी थांबलेले आहे. आम्ही आता जेवणाच्या ठिकाणी चाललेलो, खूप भूक लागली. आता बघू जेवण चालू झालं का नाही. हो ना. इथं काका भेटलेले. तुम्ही बघू शकता, जसं तुम्ही बघू शकता काय काय आहे जेवायला. सॅलड सेक्शन आहे, प्लेट्स, इथं पाण्याची व्यवस्था अशी केलेली आहे. तुम्ही बघू शकता मला इथे एम आय टी कॉलेजमध्ये ह्या इव्हेंटला सतीश दादा सुद्धा भेटलेला आहे. दादा माझ्या सोबत आहे. दादा काही बोलत नाही, फक्त मागं बडबड करत राहतो. तो कॅमेऱ्यावर त्याला. हे तुम्ही बघू शकता इतक्या मस्त वातावरणामध्ये आम्ही सर्वजण जेवायला बसलो. आता तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये जेवणानंतर मी दाखवतो. आता सध्या जेवण करून घेतो कारण खूप भूक लागलेली आहे. हो, आता सगळ्यांचं आमचं जेवण झालेलं आहे. जेवण करून एकदम फुल एकदम टॉपची एनर्जी आलेली आहे. आता व्हिडिओमध्ये एकदम खूप मस्त मस्त व्हिडिओ बनवू आपण. सर्वांचं जेवण झालेलं आहे इथं. जसं तुम्ही बघू शकता मागं माझ्या एम आय टी कॉलेजची बिल्डिंग आहे. प्रोग्राम अजून पण चालू आहे. हॉल पूर्णपणे खाली होतोय. जसं सर्वजण स्टेजवर जवळजवळ एक एक फोटो क्लिक करताय. संपायला आलेला आहे. जसं दादा मी इथं बसलेलो आहे एकदम.
यांना कुठं तुम्ही पाहिला असाल तर इकडे या. हे हरवले सध्या.
जसं तुम्ही बघू शकता अंकल इथं. आज इस इव्हेंट में बहुत मजा आया.
श्री महार रेजिमेंटचे लोक तयार राहा. हो, महारथी. प्लीज या ठिकाणी येऊन संविधान देण्याची कृपा करावी.
दादाला फोन केला, दादा ते बाहेर आहे, चल आपण बाहेर जाऊ आता. चल तुम्ही बाहेर चाललेलो आहे.
प्रत्येकाला सेवन मार्ग, प्रत्येक माणसाला संविधान देऊ नका.
दादा
ठीक आहे, घेऊ का नाही?
त्या एम आय टी कॉलेजचा हे हॉल खूप मस्त आहे. म्हणजे किती पण इथं म्हणजे फाईव्ह हंड्रेड पीपल्स इझिली इथं एका इव्हेंट मध्ये अरेंज होऊ शकतात. खूप मस्त हॉल आहे. आता आम्ही बाहेर चाललो. आता बाहेर दादा त्यांना भेटू, मग बघू मम्मीला विचारून घरी कधी जायचंय. आता खूप वेळ झालेला आहे, सकाळीच आपण आलेलो इथं. इथं आमच्या घरच्यांचा फोटोशूटच चालू आहे, सर्वजण फोटो काढते आहे, दीदी ते सगळे.
जास्त जण झाले.
हा,
एक एक फ्रेम वाढती ना आपल्याला एक एक. प्रीती, तू साईडला आहे. त्यांच्या पर्सन त्या.
तर आता आपण M I T college visit करायला आलेलो आहे इव्हेंट मधून. आता बघू आपण कॉलेज कसं आहे एम आय टी, जसे थोडे फीडबॅक वगैरे घेऊ स्टुडंट कडून पण, काय काय सांगता एम आय टी कॉलेजचे बेनिफिट्स.
आम्हाला
अरे मला माहिती आहे कसं वापरते, टोटल स्टेशन म्हणते त्याला, टी एस. त्यानंतर जसं तुम्ही एम आय टी कॉलेजचा कॅम्पस बघू शकता, मुलं ज्यादातर लेक्चरच्या ऐवजी आम्हाला बाहेरच दिसते. सध्या मी एम आय टी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये फिरतोय. दादा आहे, मी आहे आणि बबलू आहे सोबत. तर कॉलेज बघितलं म्हणजे म्हणजे ऍव्हरेज आहे कॉलेज असं, पण तुम्ही बघू शकता ज्यादातर मुलं आम्हाला लेक्चरच्या ऐवजी बाहेरच दिसते इथं. म्हणजे त्यांचे लेक्चर संपले का ते माहित नाही, का इंटरव्हल वगैरे. आणि ते आपले इतके एवढे फ्रेंड्स पण नाही, त्यामुळे आपण विचारू पण शकत नाही कोणाला काही. मी तर म्हणतो होतो आपण लॅबमध्ये जाऊ, पण दादा ते लॅबमध्ये जायला नाही म्हणते. तर आता दादा ते म्हणते इकडे जाऊ, इकडे पार्किंग वगैरे. अरे चला नाही. एम आय टी कॉलेज मस्त आहे, म्हणजे जसं तुमचं अंडर ग्रॅज्युएशन पी जी वगैरे करायला. आम्ही या कॉलेजमध्ये हरून गेलेलो आहे, आम्हाला रस्ता वगैरे सापडत नाही आता. हा, जसं तुम्ही बघू शकता आम्ही एम आय टी कॉलेजच्या बाईक पार्किंग मध्ये आलेलो आहे. बबलू माझा फोन म्हणजे कॅमेरा पकडून आहे, खास बबलूला मी कॅमेरामॅन बनवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप साऱ्या बाईक्स उभा आहे. आम्ही एक्झिट कडे चालू पायी पायी चालता चालता आम्हाला समजलंच नाही. आता आम्ही इथं छोटस म्हणजे गार्डन व्हिजिट केलं. किती जबरदस्त वाटतंय ते. आम्ही आता हॉलमध्ये वापस चाललेलो आहे. बघू आता हॉलमधला इव्हेंट प्रोग्राम संपला का नाही. खूप गर्दी कमी झालेली आहे आता.
सरकार करने से और भी इससे अच्छा काम करने की
जसं तुम्ही बघू शकता वरती फोटो सेशन चालू आहे स्टेजवर,
अगला कार्यक्रम यहाँ पर भी होगा, इससे भी अच्छा करने का प्रयत्न करेंगे.
सर्वजण फोटो सेशन करते आहे.
बाजीराव सिंगम साहब,
सर्व आपले एक्स आर्मी ऑफिसर भारताचं संविधान घेऊन इथं फोटो सेशन करते आहे.
उन्नीस माह, बीस महार, बाईस महार, इक्कीस महार
तसंच दादा, मी आणि बबलू बसलेलो आहे.
और सभी जो कायम रखने के लिए, महार रेजिमेंट का अस्तित्व कायम रखने के लिए ईमानदारी से संगठन कार्य कर रहा है।
सर्वजण व्हिडिओ मध्ये यायसाठी वरती आमचे फॅमिलीवाले.
अलग अलग जगह पर फर्स्ट महार का और भी
इथं आमचं फोटो सेशन चालू आहे. फोटोवाले अंकल आमचा फोटो काढायला आलेले आहे. भारताचं संविधान एक्स आर्मी ऑफिसरांच्या हातामध्ये जाते आहे. इथं मस्त शूट तुम्ही बघू शकता, सर्वजण एकदम लाईनशीर बसलेले आहे. कॅमेरावाले अंकल वेट करते आहे.
दिलं का?
सगळेजण पोज करून थांबलेले आहे.
पाठीमागं पाठीमागं आलं का सगळ्याला संविधान?
फोटो वगैरे काहीच काढलेले नाही. सर्वांच्या हातामध्ये संविधान बघू शकता.
संविधान आलं का? हात वर करा. आपल्याला याला.
सगळ्यांचे फोटो वगैरे झालेले आता काढून. आता आपण खाली चाललो. खूप बोर केलं म्हणजे इथं फोटो काढायला कोणीच एकदम चांगले उभा राहत नव्हते. सगळेजण गडबड गडबड करत होते. त्यांना पण फार बोलत होते. आता बघू फोटो कसा आलेला आहे. नंतर बघू शकता तुम्ही, इतकी पब्लिक होते. आपल्या वन फ्रेम मध्ये कॅप्चर झालेली आहे सर्व. तर आता आम्ही सगळे स्टेजच्या खाली आलेलो आहे. तर सगळ्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट पाहिजे, त्यामुळे सगळेजण तुम्ही बघू शकता सोफ्यांवर बसलेले. इकडं मावशी, मम्मी, मावशी, मावशी, ताईंचे सर्वजण बसलेले माग पण. तर तर आज मी आपल्या घरच्यांचा कॅमेरामॅन बनून सर्व हे मुवमेंट कॅप्चर करतोय. माझ्या तुम्हाला युट्यूब चॅनलवर हे व्हिडिओ बघायला मिळेल. बोल, मी तर बघू शकता मम्मी त्यांचं फोटो सेशनच काही संपत नाही. दादा आणि त्यांनीच तर फोटोवर फोटो काढते. इथं कार्यक्रम संपलेला आहे, पण यांचं फोटो काढणं काय संपलं नाही. आणि मी पण फार बोर झालो. नुसतं एक दोन तीन इतके पोसेस देते आहे. आणि दीदी. आता कार्यक्रम संपलेला आहे, सगळेजण घरी चालले. आपण पण आता घरी चाललो. तर आता व्हिडिओ मस्तपैकी एडिट वगैरे करून मी यूट्यूबला अपलोड करतो. मग तुम्ही सांगा व्हिडिओ कसा बनलेला आहे. आणि फर्स्ट टाइम ब्लॉग बनवतोय, कुठं काही चुकलं ते पण सांगा.